बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. भारताचा 79वा स्वातंत्र्य दिवस देशभरात अतिशय हर्षोल्लासात साजरा झाला. प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, सरकारी निमसरकारी कार्यालय, संस्थांमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रमांचे आयोजन करून स्वातंत्र्य दिवस साजरे केले गेले. जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामपंचायत लाहेगाव येथे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सुनील तायडे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. त्यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी भाषणे, समूह गीत, सांस्कृतिक कार्यक्रम असे देशाप्रती देशभक्ती, देशाभिमान जागरूक करणाऱ्या गीतावर अतिशय नियोजनबद्ध कवायत करून सादरीकरण केले. उपस्थितांची मने जिंकली. तसेच झेंड्यास सलामी देऊन जय हिंदच्या घोषणा दिल्या. त्यावेळी शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्षा गीता गायकवाड, कुणाल गायकवाड, रोहिणी खांबाळकर, कविता पाटेकर, विशाखा भडांगे तसेच ज्येष्ठ नागरिक किसन घावट, अशोक सासे, सुमन भगत इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. त्यावेळी मुख्याध्यापक सुनील तायडे यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगून शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज लाहे शाळेमध्ये आपल्या भारतीय स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन फार उत्साहात साजरा होत आहे आणि त्यानिमित्तानं आपल्या या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची भाषणं, समूहगीतं अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. अनेक वर्ष, आपल्या गेल्या 3 वर्षापासून आपण बघतोय का भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत आणि आज त्याची सांगता होत आहे. तर आपल्या शहीदांनी जे काही आपल्याला मोठ्या प्रयत्नाने जे काही स्वातंत्र्य दिलेलं आहे ते टिकवण्याचं काम आपल्या प्रत्येक भारतीयाचं आद्य कर्तव्य आहे. देशातली जी काही वाढती सांप्रदायिकता आहे, हिंसाचार आहे आणि महागाई आहे, या गोष्टीला वेळीच लगाम घातला पाहिजे. किंबहुना सरकारने या गोष्टी आटोक्यात आणायला पाहिजे अशी मी त्यांच्याकडनं या दिवशी अपेक्षा करतोय. आणि पुनश्च माझ्या शाळेच्या वतीनं संपूर्ण लाहेवासी आणि भारतीयांना या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.